विज्ञान अध्यापनाचे उद्दिष्टे आणि स्पष्टीकरण. विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपण वर्गामध्ये अध्यापन करण्यास सुरुवात करतो त्यावेळेस कोणती तरी उद्दिष्टे आणि स्पष्टीकरणे हे आपल्या डोळ्यासमोर असल्याशिवाय आपण जे काही अध्यापन करणार आहोत ते साध्य होणार नाही. उद्दिष्ट डोळ्यासमोर त्या त्या आशयानुसार काय करावी लागतात, आपणाला ठरवावी लागतात. आणि ती कुठली कुठली आहेत, तर एकूण पाहिलं गेलं तर डॉक्टर ब्लूम व त्यांच्या सहकारी यांच्या सहकार्याने उद्दिष्टांचे क्षेत्रात वर्गीकरण मांडलेले आपणाला दिसते. खालील जी क्षेत्रे आहेत त्यामध्ये पहिलं जे क्षेत्र आहे ते क्षेत्र आपण पाहूया, बोधात्मक क्षेत्र, दुसरं आहे भावात्मक क्षेत्र, तिसरं आहे क्रियात्मक क्षेत्र. आता या तिन्ही क्षेत्रामधील जे क्षेत्र आहे बोधात्मक क्षेत्र, ह्या बोधात्मक क्षेत्रामधील ज्ञान हे जे पहिलं उद्दिष्ट जे आहे हे पहिलं उद्दिष्ट आपण काय करणार आहोत, पाहणार आहोत. तर हे जे उद्दिष्ट आहे या उद्दिष्टाची ही उद्दिष्ट जे आहे हे सर्व उद्दिष्टामधील सर्वात खालची पायरी आहे. खालची पायरी यासाठीच म्हटलं जातं कारण ज्ञान जे आहे विद्यार्थ्यांना आपण जे देतो ते त्यांनी सर्व काळ लक्षात ठेवणारे असते. पण हे जे ज्ञान आहे याच्यामध्ये विद्यार्थी काय काय लक्षात ठेवणार आहेत पहा. शास्त्रीय घटना, संकल्पना, तत्वे, सिद्धांत इत्यादीची माहिती मिळवण्यासाठी सहाय्य करते. ज्ञानामध्ये फक्त आठवणे, ओळखणे याच क्रिया आपण करत असतो. एकूण आता याची उद्दिष्टे आपणाला पाहायची आहेत, तर ते उद्दिष्टे काय आहेत ते आपण बघूया. ज्ञानाची जी स्पष्टीकरणं आहेत ते स्पष्टीकरणे काय येतात, यामध्ये विद्यार्थी नियम सांगतो. विद्यार्थी काय करतो, नियम सांगतो.
विद्यार्थी नियम सांगतो. हे जे पहिलं स्पष्टीकरण आहे याच्यामध्ये विद्यार्थी काय स्वतः नियम तयार करत नाही किंवा ते कसं तयार झालं हे पण सांगत नाही आहे. फक्त तो काय करतोय तर नियम सांगतो. म्हणजे शिक्षकांनी किंवा तुम्ही सांगितलेला जो नियम आहे तो नियम तो सांगतो. एवढंच लक्षात ठेवणं, आठवणं, ओळखणं एवढ्याच क्रिया याच्यामध्ये घडतात. दुसरं बघा स्पष्टीकरण काय आहे. विद्यार्थी व्याख्या सांगतो, विद्यार्थी सूत्र सांगतो, विद्यार्थी संज्ञा सांगतो, विद्यार्थी संयोजा सांगतो, विद्यार्थी दिलेल्या पर्यायातील योग्य पर्याय ओळखतो. हे एवढी स्पष्टीकरणं काय करावी लागतात आपणाला तुमच्या सराव पाठाच्या टाचनामध्ये लिहावी लागतात. आता ज्ञानाची स्पष्टीकरणं काय काय आली आली का लक्षात तुमच्या, की विद्यार्थी फक्त सांगतो, ओळखतो, आठवतो एवढेच त्याची काय आहेत एकूण क्रिया ह्या घडत असतात. याच्या पुढची जी पायरी आहे किंवा याच्या पुढचं जे उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट आता आपण पाहूया. ते उद्दिष्ट आहे, ते जे उद्दिष्ट आहे आकलन. आता आकलनाचा अर्थ काय दिलेला आहे बघा. आकलनामध्ये एकूण आकलनाचा अर्थ मिळालेल्या माहितीचा अर्थ समजणे किंवा कळणे असा होतो. एकूण काय तर आकलनाची जी माहिती आहे ती काय केली जाते, कळते किंवा त्यांना ते कळतं. यानंतर विद्यार्थ्याला जर संबंधित भाग व्यवस्थित समजला असेल तरच तो तुलना करणे, शोधणे, सूचना करणे, वर्गीकरण करणे, स्वतःच्या भाषेत त्याचे विवेचन करणे ह्या गोष्टी काय करतो विद्यार्थी करत असतो. आता आकलन म्हणजे ही दुसरी पायरी आहे.
एकूण अंडरस्टँडिंग होणं, विद्यार्थ्याला ते कळणं, नियम कसा तयार झाला, समीकरण कसं तयार झालं, व्याख्या कशी तयार झाली, हे त्याला आकलन होतं, अंडरस्टँडिंग होतं, त्याला ते कळतं. आता त्याचे स्पष्टीकरण काय काय आहेत बघा. पहिलं स्पष्टीकरण आहे, विद्यार्थी वर्गीकरण करतो, म्हणजे त्याला वर्गीकरण करता येतं. विद्यार्थी स्पष्टीकरण करतो. विद्यार्थी शास्त्रीय वस्तू व ज्ञानाचे वर्गीकरण करतो. योग्य उपकरणे व साधने निवडतो. विद्यार्थी फरक स्पष्ट करतो. विद्यार्थी साम्य शोधतो. तर अशा पद्धतीने काय केलेली आहेत तर विद्यार्थी हे स्पष्टीकरण तुम्ही पाहता की साम्य शोधतो, फरक स्पष्ट करतो, उपकरणे ओळखतो, वर्गीकरण करतो, विद्यार्थी स्पष्टीकरण देतो, विद्यार्थी त्याच्या भाषेमध्ये काय करतो तर एकूण विवेचन हे सांगतो. आता यानंतरची पुढची आकलनानंतरची जर पायरी पाहिली आपण तर ती काय आहे ही आपण पाहायची आहे. तर यामध्ये तुम्ही पाहाल आकलनानंतर येतं तर उपयोजन. आता उपयोजन पाहत असताना तुम्हाला काय पाहायचं आहे बघा की उपयोजन हे जे आहे उपयोजन एखाद्या मुद्द्याचे किंवा एखाद्या मुद्द्याचे नियमाचे आकलन व्यवस्थित होणे म्हणजेच काय उपयोजन होय. आता हे जे उपयोजन आहे हे उपयोजन त्याची स्पष्टीकरणे बघा. विद्यार्थी प्रयोगावरून अनुमान काढतो. विद्यार्थी काय करतो तर प्रयोगावरून अनुमान काढतो. यानंतर आपण पाहणार आहोत दुसरं की विद्यार्थी कार्यकारण भाग शोधतो. विद्यार्थी संबोधाचे नवीन उदाहरण देतो. विद्यार्थी सहेतुक निवड करतो. विद्यार्थी योग्य पद्धती सुचवतो. हे एकूण काय आहेत तर उपयोजनाची स्पष्टीकरणं आहेत. म्हणजे आता प्रयोगशाळेमध्ये विद्यार्थ्यांनी जर प्रयोग केला तर तो प्रयोग काय करतो, त्या प्रयोगावरून विद्यार्थी अनुमान काढतो. यानंतर एखाद्या गोष्टीचा कार्यकारण भाव त्याला शोधता येतो. आता एखादा संबोध असेल, एखादी संकल्पना असेल, एखादं कन्सेप्ट असेल तर त्या कन्सेप्टचं नवीन उदाहरण तो सांगतो. त्यानंतर एखाद्या प्रायोगिक साहित्याचे असेल किंवा एखादी जर प्रयोग त्याला करायचा असेल तर तो सहेतुक म्हणजे हेतू लक्षात घेऊन त्या उपकरणाची निवड करतो आणि योग्य पद्धती सुचवतो. विद्यार्थी स्वतः सुचवतो. म्हणजे हे सगळं जे तो करतोय ते काय आहे तर उपयोजन आहे. म्हणजे त्याला जर एखाद्या मुद्द्याचं आकलन व्यवस्थित झालं तर तो काय करतो, त्याचं स्वतःच्या व्यवहारामध्ये किंवा त्याच्या अभ्यासामध्ये, त्याच्या अध्ययनामध्ये त्याचं त्याला उपयोग करता यायला लागतो. तर हे झालं उपयोजन. आता उपयोजनानंतर पुढची पायरी किंवा पुढचं उद्दिष्ट आपल्याला पाहायचं आहे, तर ते उद्दिष्ट काय आहे आपण बघूया. ते उद्दिष्ट उपयोजनानंतर येतं ते आहे कौशल्य. आता हे कौशल्य जे आहे हे विज्ञानामध्ये तर फार आवश्यक आहे. तुमच्या विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य निर्मिती ही प्रयोगामधून होत असते. एखाद्या दिग्दर्शन केलेल्या प्रयोगाच्या साहित्यावरून होत असते किंवा शिक्षकांनी जर त्याला एखादा प्रोजेक्ट करायला दिला तर त्याच्यातून त्याच्या कौशल्याची निर्मिती होत असते. एखाद्या प्रोजेक्टमधून त्याच्याकडं स्किल येत असते. तर हे जे कौशल्य आहे हे कौशल्य पाहायचं असेल तर आपणाला याची स्पष्टीकरणंही लक्षात घेतली पाहिजेत. आता विद्यार्थ्यांमध्ये शास्त्रीय कौशल्य निर्माण होणे किंवा कौशल्य प्रत्यक्ष प्रयोगाशी संबंधित प्रयोग संपल्यानंतर ज्या गोष्टींशी संबंधित, रचनात्मक बाबीशी संबंधित, रेखाटनात्मक बाबीशी संबंधित असतात. आता हे जे स्पष्टीकरणे आहेत हे प्रयोगाच्या वेळेस किंवा प्रयोगशाळेमध्ये कुठली स्पष्टीकरणं तुम्ही पाहू शकता किंवा कुठली स्पष्टीकरणं विद्यार्थ्यांमध्ये यायला पाहिजेत हे पहा बरं. पहिलं जे आहे तर विद्यार्थी प्रयोगाची साधने काय करतो, विद्यार्थी प्रयोगाची साधने व साहित्य तपासतो. नंतर विद्यार्थी प्रयोग करताना चुका दुरुस्त करतो. यानंतर विद्यार्थी प्रयोगाच्या उपकरणाची मांडणी करतो. प्रयोगाचे साहित्य स्वच्छ करतो. प्रयोगाची सुबक आकृती काढतो. प्रयोगाचे मोजमाप बिनचूक घेतो आणि विद्यार्थी प्रयोगातील निरीक्षणे नोंदणी अचूक करतो. तर हे सगळे स्पष्टीकरण प्रयोग ज्यावेळेस तो करतो त्यावेळेची आपणाला सांगितलेली आहेत. आता यानंतर पुढचा भाग आपण पाहत असताना स्पष्टीकरण पाहत असताना बघा, स्पष्टीकरणे अजून सॉरी, हे स्पष्टीकरणे कौशल्याचे अजून कुठल्या याच्यामध्ये आपण पाहतो, तर प्रयोगानंतर ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टीची संबंधित कौशल्यही विद्यार्थ्यांमध्ये आली आहेत की नाही ते आपण पाहू शकतो. तर याच्यामध्ये विद्यार्थी नोंदीवरून निरीक्षण करतो, काढतो किंवा करतो, विद्यार्थी आकृती काढतो, भागांना नावे देतो, प्रयोगाच्या कृतीची आणि निष्कर्षाची नोंद करतो. यानंतर रचनात्मक जर कौशल्य तुम्हाला हे करायचं असेल, पाहायचं असेल तर विद्यार्थी साधी सुधी उपकरणे बनवतो, विद्यार्थी प्रतिकृती तयार करतो. यानंतर विद्यार्थी उपकरणामध्ये जी काही किरकोळ दुरुस्ती असेल ती दुरुस्ती करतो. आता रेखाटनात्मक कौशल्यामध्ये बघा, विद्यार्थी कोष्टक तयार करतो, विद्यार्थी आलेख काढतो, विद्यार्थी आकृती काढतो, विद्यार्थी रेखाचित्रे काढतो. तर अशा पद्धतीनं काय आहे, ही रेखाटनात्मक कौशल्य आहे, रचनात्मक कौशल्य आहे, प्रयोगोत्तर कौशल्य आहेत. तर ही सगळी जी कौशल्य आहेत ही सगळी कौशल्य आपणाला काय होतात, कौशल्य या उद्दिष्टामधून साध्य झालेली दिसून येतात. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी चार उद्दिष्टे आहेत ह्यांना आपण वर्ग अध्यापनाची उद्दिष्टे असं म्हणतो. तर ब्लूम यांनी तीन क्षेत्रामध्ये सांगितलेले आहेत. तर हे बोधात्मक क्षेत्रातली वर्ग अध्यापनाची हे चार उद्दिष्टे आपण पाहिलेली आहेत. याच्या व्यतिरिक्त सुद्धा उद्दिष्टे जे आहे, पृथक्करण करणे, संश्लेषण आहे, पृथक्करण आहे, त्याचबरोबर अनुमान काढणे आहे, अशी बरीचशीच कौशल्य आपणाला पाहायची आहेत. यानंतर बोधात्मक नंतर क्रियात्मक कौशल्य आहेत, त्याचबरोबर भावात्मक कौशल्य आहे. याचासुद्धा उपयोग विद्यार्थ्यांना आपणाला काय करायचा आहे, करायचा आहे.